तळा शहरालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. तळा नगरपंचायतीने डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था मालकीच्या तळा धरणाजवळ केलेली आहे. शहरातील सर्व गोळा केलेला ओला व सुका कचरा एकत्रित या ठिकाणी टाकला जातो. मात्र या डम्पिंग ग्राउंड सभोवती संरक्षक भिंत बांधल्यामुळे मोकाट गुरे, कुत्रे व पक्ष्यांनी तो पसरला जात आहे. त्यामुळे या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असते. जवळच तहसील कार्यालय असल्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. तसेच डम्पिंग ग्राउंड शेजारीच निम्म्या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी बोरवेल मारण्यात आलेली आहे. डम्पिंग ग्राउंडवरती टाकलेला कचरा कुजून घाण पाणी जमिनीत मुरले जात आहे. त्यामुळे त्याचा परिणाम मानवी आरोग्यावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या डम्पिंग ग्राउंडचे स्थलांतर शहरातील आंबेळे येथे नगरपंचायतीच्या मालकी हक्क असलेल्या जागेत होणार असल्याने नगरपंचायत प्रशासनाकडून सांगितले गेले होते. त्यानुसार त्या ठिकाणी कामही पूर्ण करण्यात आलेले आहे. मात्र त्या ठिकाणी डम्पिंगला ग्रामस्थांच्या असलेल्या विरोधामुळे अद्यापही धरणाशेजारीच शहरातील कचरा टाकण्यात येत आहे. त्यामुळे तळा शहरातील कचऱ्याची समस्या सध्या बिकट होत चाललेली असून काही वेळा हा कचरा जाळला जात असल्याने मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण होऊन पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे सदर डम्पिंग ग्राउंड लवकरात लवकर स्थलांतर करण्याची मागणी सध्या नागरिकांकडून करण्यात येते.